श्री स्वामी समर्थ. आईवडिलांना आणि मान्यवरांना मनापासून प्रणाम. माझं नाव रोहिणी राजेंद्र Jade, राहणार ठाणे, महाराष्ट्र. आज माझा विषय आहे स्वातंत्र्य आणि सुरक्षितता, स्त्रीसमोरील मोठे आव्हान. लढत राहिली, लढत राहिली, स्वातंत्र्यासाठी लढत राहिली, सुरक्षेच्या नावाखाली घरात बसूनही राहिली. मन मारूनी जगत राहिली, मन मारूनी जगत राहिली, आयुष्य हे झुलतच राहिली, आयुष्य हे झुलतच राहिली. स्वातंत्र्य, समानता, न्याय, हक्क, अधिकार ह्या सर्व गोष्टी आज पुरुषांच्या बरोबरीने स्त्रीला मिळाल्या आहेत असे आपण म्हणतो. पण हे कितपत सत्य आहे? या लोकशाही देशात यापैकी किती गोष्टी अंमलात आणल्या गेल्या आहेत? या लोकशाही देशात अजूनही भेदभाव केला जातो. अजूनही काही ठिकाणी स्त्रीला स्वातंत्र्य मिळालेले नाहीयेत. शिक्षण, बाहेर जाणे, आपल्या आवडत्या क्षेत्रात काम करणे यांसारख्या अनेक गोष्टींपासून काही ठिकाणी आजही स्त्री वंचितच आहे. तिने काय केशभूषा करावी, तिने कसे बोलावे, तिने कसे हसावे, तिने काय कपडे घालावे हे आजही पुरुष आणि समाज ठरवणार का? रात्री पुरुषांशिवाय स्त्री ही बाहेर जाऊ शकत नाही. यामध्ये जरी घरच्यांची काळजी असली तरीही आज आपण त्या स्त्रीचे स्वातंत्र्य हिरावून घेत आहोत, तिचे मन मारत आहोत, याकडे कोणीच लक्ष देत नाही का? आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून आपण साजरा करतो. मग त्या दिवसापुरताच तिला स्वातंत्र्य, मान, सन्मान, अधिकार, हक्क या सर्व गोष्टी त्या दिवसापुरताच तिला द्यायच्या का? प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते असे आपण म्हणतो. मग जेव्हा त्या स्त्रीला जीवनात काही करण्याची इच्छा होते तेव्हा तू एक स्त्री आहे, बाई म्हणजे चूल आणि मूल, स्त्री म्हणजे सहनशक्ती असे तिला सांगण्यात येते. आणि विशेष म्हणजे सांगणारी एक स्त्रीच असते. तर स्त्रीचं स्वातंत्र्य हिरावून घेण्यात जसे पुरुष, समाज जबाबदार आहे तशीच एक स्त्रीसुद्धा जबाबदार आहे. त्यामुळे सर्वप्रथम एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला समजून घेतले पाहिजे.
जर या स्त्रियांची ही दशा आहे तर विधवा, अपंग, घटस्फोटित, अनाथ या स्त्री मुलींची आपण किती स्वातंत्र्य हिरावून घेत नाही का? आणि याचे प्रमुख आणि मुख्य कारण म्हणजे आपल्या भारत देशातील सुरक्षितता. माननीय श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मातेला, जिजाऊला स्वराज्यातील असो वा शत्रूच्या सीमेतील असो, त्या प्रत्येक स्त्रीला स्वातंत्र्य, मान, सन्मान, अधिकार, हक्क दिले. तसे प्रत्येक पुरुषाने आणि समाजाने जर स्त्रीला दिले तर स्त्री ही स्वतंत्रपणे जगू शकेल. महात्मा ज्योतिबा फुले, सरोजिनी नायडू, सावित्रीबाई फुले यांसारख्या अनेक थोर व्यक्तींनी स्त्रीच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला. आज आधुनिक युगात सुरक्षा यंत्रणेत सुधारणा आणि वाढ करणे अत्यंत गरजेचे आहे. जेव्हा एखाद्या स्त्रीला रात्री प्रवासासाठी काय कारणास्तव प्रवास करण्याची वेळ येते तेव्हा त्या गाडीचा, ड्रायव्हरचा आणि मोबाईल नंबरद्वारे त्या स्त्रीचा ठिकाण घरच्यांना आणि पोलिसांना ज्ञात असणं गरजेचे आहे. आज घर चालवण्यासाठी स्त्री नोकरी करते. नोकरीसाठी तिला कंपनीत जावे लागते. त्या कंपनीमध्ये तिला नेण्या आणण्याची व्यवस्था ही कंपनीने केली पाहिजे. तिच्या सुरक्षेची जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे. चौका चौकात, रस्त्या रस्त्यात चालू अवस्थेत कॅमेरा असणं गरजेचे आहे. त्याद्वारे पोलिसांना त्या परिसरातील दृश्य कळतील आणि मदत पोचू शकेल. शिक्षणासाठी, नोकरीसाठी आज स्त्रीला परगावी जावे लागते, तर अशा ठिकाणी सुरक्षित महिला वसतिगृह असणं गरजेचे आहे. कधीही तिला मदत लागली तर तात्काळ संपर्क साधून लवकरात लवकर तिला मदत ही मिळाली पाहिजे. रेल्वे स्टेशन, बस स्टॉप, विमानतळ, शाळा, कॉलेज असे अनेक ठिकाणी चोवीस तास स्त्रीसाठी सुरक्षा यंत्रणा असली पाहिजे. यांसारख्या अजून अनेक उपाययोजना जर आपण केल्या आणि आधुनिक उपाययोजनात वाढ केली तर न घाबरता स्त्री ही कुठेही जाऊ शकेल. सुरक्षा देणं हे जसं पोलिसांचं, सरकारचं काम आहे, तसं नागरिक म्हणून समाजातील प्रत्येकाने आपली स्त्री बहीण समजून तिची रक्षा करणं आपलं कर्तव्य आहे. हे जर समजून घेतलं तर बलात्कार, छळ करणं, छेड काढणं, ॲसिड फेकणं यांसारखे गुन्हे करण्याची त्यांची हिंमतच होणार नाही.
माननीय श्री प्रतिभाताई पाटील, माधुरी दीक्षित, सिंधुताई सकपाळ, कल्पना चावला यांसारख्या वेगवेगळ्या थोर महान व्यक्तींनी आपलं आपलं क्षेत्र गाजवलं आहे. तशा अनेक स्त्रिया अशा अजून नवीन आपल्या भारत देशाला मिळत राहतील. पण त्यांना हे क्षेत्र गाजवण्यासाठी कठोर परिश्रम आणि अनेक लोकांशी झगडावं लागलं. जर ही बाब जर सगळ्यांनी लक्षात घेतली तर प्रत्येकाने आपल्या स्त्रीच्या सा स्त्रीच्या मागे उभं राहून पाठिंबा देऊन तिला आपल्या क्षेत्रात काम करण्याची परवानगी द्यावी. अशाने आपल्या भारत देशाची उत्तरोत्तर प्रगती होत राहील. आपला भारत देश हा स्त्रियांसाठी सुरक्षित देश आहे असे संबोधण्यात येईल आणि याचा प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.